निलंग्यामध्ये गेली 15 वर्ष भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि या 15 वर्षामध्ये निलंग्यामध्ये मूलभूत प्रश्न भारतीय जनता पक्षाला सोडवता आलेले नाही आहेत. आजही निलंगा नगर परिषदेच्या हद्दीमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधांचा अभाव आपल्याला पाहायला मिळतो. नागरिकांच्या तक्रारी या काही संपेता संपत नाही आहेत आणि ज्या आशेनं ज्यांना निवडून दिलं होतं मतदारांचा त्यांनी भ्रमनिरास केलेला आहे. महाराष्ट्रामध्येच आपण जर पाहिलं, महायुतीचा कारभार जो महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे तो कारभार देखील हा भ्रष्टाचारानं बरबटलेला आहे. एक दिवस जात नाही असा की भ्रष्टाचाराच्या प्रकरणाची चर्चा होत नाही. जे सरकारमध्येच आहेत तेच भ्रष्टाचारामध्ये पुढे आहेत आणि तशीच काहीशी अवस्था निलंग्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. निलंगा नगर परिषदेमध्ये असे अनेक प्रकल्प आहेत जिथं मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला असं माझ्या कानावर येत आहे आणि काँग्रेसची नगरपालिका आल्यानंतर त्या सगळ्याच प्रकरणाची सखोल चौकशी करून सत्य हे निलंग्याच्या जनतेपुढं आणलं जाईल हे मी आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो.